नाशिक शहरात रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी नाशिकमध्ये अनोखे आंदोलन सुरू केले. ज्या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडलेत तिथे आंदोलन करत असताना खड्ड्यातून सुखरूप जाणाऱ्या वाहनधारकांचा सत्कार केला जातोय, तर दुसरीकडे खड्ड्यांमुळे जर अपघात झाला तर त्यांच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांचे पथक देखील या आंदोलनकर्त्यांनी सोबत ठेवले. इतकेच काय तर वाहनाचे नुकसान झाले तर ते रिपेअरिंग करायचे काम देखील आंदोलकांच्या सोबतच्या पथकाकडून केले जाणार असल्याचे किशोर शिरसाट यांनी सांगितले.
अनोखं आंदोलन केले.
आज या ठिकाणी गंगापूर रोड येथे नरसिंहनगर, अयोध्या कॉलनी, श्रमिक कॉलनी, पंपिंग स्टेशन परिसरात रस्त्यांमुळे, खड्ड्यांमुळे रस्त्यांची अतिशय दुर्दशा झालेली आहे. तर ह्या दुर्दशेचा निषेध म्हणून, महापालिकेचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेले आहे. आंदोलनाची रूपरेषा अशी आहे की ज्या ठिकाणी खड्डे आहेत तिथे आम्ही आरोग्य सेवा तसेच वाहन रिपेअर करण्यासाठी गॅरेजची सेवा आणि जो या खड्ड्यातून सुखरूप बाहेर पडेल त्याचा आम्ही आई तुळजाभवानीचा फोटो आणि एक पुष्पगुच्छ देऊन त्याचा सत्कार केलेला आहे की ह्या खड्ड्यातून ते सुखरूप घरी पोहोचले याबद्दल आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे. आज आपण बघतोय महापालिकेमध्ये करोडो रुपये भूसंपादनाच्या नावाखाली लाटले जात आहे. रोज नवीन नवीन योजना जाहीर होत आहे, उद्घाटन होत आहे, पण खऱ्या अर्थाने नागरिकांची जी काही परिस्थिती आहे, जी दुर्दशा झाली आहे ती दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
प्रशासनाच्या विरोधात नाशिककरांनी चौका चौकात सुरू केलेले हे आंदोलन नाशिकमध्ये चर्चेचा विषय ठरतोय. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.